Hello, marriage counsellor handsome Omkar Raut speaking.
गपरे ओंक्या, आई बोलतेय.
आई बोल आई, काय झालं?
अरे काल बघायला आलेल्या मुलीने पण नकार कळवला रे.
शिवानी सुर्वेनीही नकार कळवला? ठीक आहे ठीक आहे
ठीक आहे काय, तू स्वतः मॅरेज काउन्सिलर आहेस ना, तुला असा मुली नकार द्यायला लागला तर कसं व्हायचं रे ओंक्या?
ठीक आहे गाई, जिकडे पिकतं तिकडे विकत नाही असं म्हणतात ना, ते हेच आहे. नको तू काळजी करूस, होईल काहीतरी, मी बघतो मी बघतो. मला सांग, तू जेवलीस का? हॅलो हॅलो, जेवलीस का वर आई सुद्धा रिप्लाय देत नाहीये मला. काय करू?
सर, पुन्हा एक नकार.
तू काय फेस रिडिंग करून आलायस? हा, शिकून आलायस फेस रिडिंग?
सर, मला सवय झाली आता हळूहळू.
मुद्द्याचं बोल, सवय झाली आहे.
Yes sir, good evening sir.
Good evening.
Sir, आजची सर शेवटची अपॉइंटमेंट आहे. कपल बाहेर आले, पाठवून देऊ का आत?
हा दे आता काय.
Yes sir.
बे कसं आहे कपल?
हा, मुलगा आहे, मुलगी, मुलगी.
लगेच पाठव, बरोबर लगेच भांडतायत काय? भांडतायत?
भांडताय थोडं थोडं.
लगेच पाठव, लगेच पाठव.
बर.
सुंदर ए नमस्कार नमस्कार. बसा ना, बसा, प्लीज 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 बसून घ्या तुम्ही. या या, have a seat sir. Sir please बसून घ्या. हां, नाव काय तुमचं?
माझं नाव शिवाली.
ओ
Hello everyone, I am Gaurav More from.
हा, राहू दे. तर शिवाली मॅडम आणि गौरवजी, काय मदत करू तुमची?
पाठ खाजून देता का? हे साबण लावून द्या पाटीला, घ्या साबण लावून द्या.
काय का काय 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 झालं?
काउन्सिलर आहात ना, दुसरी काय मदत करणार आहे?
ओहो, स्मार्ट स्मार्ट.
2 वर्ष झाली आहेत सर आमच्या लग्नाला. म्हणजे ओंकारजी,
Yes yes.
म्हणजे काही रसच राहिला नाहीये हो संसारात, रटाळ झालाय सगळं. आणि हा अनरोमॅन्टिक माणूस आहे, एक नंबरचा अनरोमॅन्टिक.
मी?
हो तू. म्हणजे तुम्हाला सांगते, एकेकाळी आम्ही रात्र रात्रभर व्हिडिओ कॉलवर बोलत बसायचो आणि मी झोपून जायचे आणि मी सकाळी उठल्यावर हा मला गुड मॉर्निंग बोलून नंतर झोपायचा.
वा वा.
आणि आता मी बाजूला झोपलेली असते तर ते अदाशासारखं 10 मिनिटात नाही का थाळी संपवतात, ते रील्स बघत बसतो हा सोशल मीडियावर.
तू रोमॅन्टिक? हा, तुम्हाला सांगतो, हिला मी जेव्हा बाईकवर घेऊन फिरायचो ना, तर नाकाने माझ्या मानेला गुदगुल्या करायची. मीला म्हटलं आपण लोणावळ्याला जाऊया का, तर म्हणायचं थोडं पुढं थोडं पुढं करत करत गोव्याला घेऊन जायची. आता निव्वळ काकूबाई झाली आहे, जरा घराच्या बाहेर घेऊन गेला ना हिला मळमळतं, आम्ही परत घरी येतो. स्पाइसच राहिली ना आमच्या आयुष्यात.
ओके
काहीच राहिलं नाहीये
हो, स्पाइस राहिलं नाहीये तुझ्यामुळं.
okay
माझ्यामुळे, राहिला नाहीये गौरव.
हो गौरव, माझं नाव घेऊ नका,
please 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 भांडू नका, भांडू नका तुम्ही.
मला आवडतही नाही.
टिश्यू घ्या, टिश्यू घ्या, हे घ्या.
मला पण द्या.
मला तुमचा प्रॉब्लेम लक्षात आलेला आहे, काही काळजी करू नका. मला करेक्ट प्रॉब्लेम लक्षात आला. आणि पहिला म्हणजे तुमच्या दोघांकडे, म्हणजे तुम्हा कपलकडे बघितल्यावर पहिला प्रश्न डोक्यात येतो तो म्हणजे कसं? हा
उभी राहा एक मिनिट. म्हणजे आमच्याकडे बघून तुम्हाला असा कसा प्रश्न पडला कसं म्हणून?
नाही, कसं म्हणजे एवढी सुंदर बायको असताना नवरा कंटाळू कसा शकतो असा प्रश्न.
अच्छा,
म्हणजे मी जर तुमच्या जागी असतो ना गौरवजी, तर मी यांना कुशीत घेऊन खिडकी बाहेरचा चंद्र दाखवला असता आणि हळूच त्यांच्या कपाळावर माझे ओठ ठेवले असते आणि तिकडे झोपून गेलो असतो. आणि सकाळी जेव्हा डोळे उघडल्यावर मला ही दिसली असती ना, तिच्या गालावरचे केस हळुवारपणे मागे करून एक हलकं चुंबन मी दिलं असतं.
मी बोलताय ते बरोबर आहे, फक्त हिला इमॅजिन करून बोलू नका, माझी बायको आहे.
ऑफकोर्स नाही नाही, I am so sorry.
Yes yes.
नाही, I am so sorry. हां, मी कुठे होतो?
माझे गालावरचे केस मागे करून चुंबन देत होता.
हां, तर
ए बादल मधला बॉबी देओल, काय बोलतेस? हा,
बघितलं?
नाही नाही, चिडू नका तुम्ही प्लीज. गौरव, अहो नाही नाही, त्या मला सांगत होत्या ना मी कुठे होतो, तेवढाच आहे, एवढं काय.
अरे काय उत्तर देतेस त्याला तू?
ओरडू नको.
मला आत्ता तुमचा प्रॉब्लेम लक्षात आलेला आहे, काही काळजी करू नका. हे बघा, तोडणं काय लगेच होतं, एक सही केली तुम्ही मोकळे झालात, पण निभावणं, टिकवणं हे कठीण आहे. अहो सिंपल असतो, वीण असतो ना, तो असा दोन्ही बाजूने असा खेचायचा नसतो, दोघांनी मिळून अलगदपणे तो रफू करायचा असतो.
बापरे, किती छान बोलता हो तुम्ही.
<laughs> नाही, मी गोष्टी छान करतो सुद्धा. आपले जेव्हा सिटिंग्स वाढतील तेव्हा तुमच्या लक्षात येईल.
आपल्या सिटिंग्स मध्ये मी कुठं आहे?
नाही, तुम्ही असणार ना, ते तुम्ही असणारच आहे.
हा असं म्हणा ना, आपले सिटिंग्स.
आपल्या सिटिंग्स वाढतील तेव्हा. नाही, कसं आहे गौरवजी, मी तुम्हाला उदाहरण देतो एक. बघा, आता एक बाळ आहे, लहान बाळ आहे, त्याचे वडील त्याला जत्रेत घेऊन जातात. तो खुळखुळा बघतो, होय मग मला खुळखुळा पाहिजे, खुळखुळा पाहिजे, हट्ट करतो, रडारड करतो. मग शेवटी त्याला वडील तो खुळखुळा देतात. बाळ 2-3 दिवस त्या खुळखुळ्याबरोबर खूप खेळतं, खूप मज्जा करतं आणि काही दिवसांनी त्याला त्याचा कंटाळा येतो आणि तो खुळखुळा टाकून देतो. सेम असंच झालंय तुमचं. खुळखुळा आता जुना झालेला आहे, लक्षात घ्या गौरवजी.
तुम्ही जे बोलताय ते ऐकता स्वतः? काय बोलताय ते? खुळखुळा जुना काय बोलताय तुम्ही यार?
अहो तुम्ही उदाहरणात अडकू नका गौरवजी, तुम्ही पर्सनली नका घेऊ. बरं ठीक आहे, सोडा. मी ह्यांचं सांगतो की तुम्ही बागेत जाता, बागेत गेल्यावर तुम्हाला गुलाब दिसतं. हां, गुलाब दिसल्यावर तुम्ही ते जबरदस्तीने तोडता, पण त्याची काळजी घेता, त्याला पाणी घालता नाही, त्याला तसं काही करत नाही, म्हणून ते सुकतं. आणि सुकलेल्या गुलाबाचं आपण काय करतो, आपण ते फेकतो.
एक मिनिट, हिला उदाहरण देताना गुलाबाचं आणि मला खुळखुळ्याचं,
पण तुम्ही उदाहरणात नका अडकू. मी तेच, अहो मला जे म्हणायचंय ते लक्षात घ्या.
पण देताय तुम्ही त्याची उदाहरणं.
मुळात असं तोडायचं नसतंच गुलाब कधी जबरदस्ती. त्याला कुंडीत राहू द्या, त्याला त्याचं पालन पोषण करा, त्याच्याकडे एकटक बघत राहा. कळलं का?
हा, मग दुसरा येईल गुलाब तोडून घेऊन जाईल, आपल्याला काय मिळणार? काटा.
मिळू दे काटा, काटा मिळालाच पाहिजे. मुळात तुम्ही लक्षात घ्या, आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपल्या हातात जो गुलाब आहे ते आपल्याला शोभून दिसतोय का? गुलाबाला नाही कळत, गुलाबाला काही कळत नाही आपण कोणाच्या हातात जाणार किंवा कोणाच्या हातात नाही जाणार. कळतं का शिवालीजी?
नाही कळत, नाही कळत गुलाबाला की आपण कोणाच्या हातात गेलोय म्हणून.
घ्या प्लीज प्लीज, रडू नका, रडू नका, रडू
हे माझं पण हीच अवस्था झाली.
नका.
ठेव तिकडं,
हरकत नाही. मला हा जो हलका पॉझिटिव्हनेस दिसला बघा यांच्यात आता, हाच हवा होता.
जवळ नाही यायचा, जवळ नाही यायचा, आता लक्षात ठेव. हा
हा जपून ठेवा, हा पॉझिटिव्हनेस जपून ठेवा, मला हाच हवा आहे.
हा,
म्हणजे?
अहो तुम्हाला कळत नाहीये का? म्हणजे हे बघा, आता तो खुळखुळा दिलेला बाळ खुळखुळा त्यांनी फेकून दिलाय.
हो.
आता त्या खुळखुळ्याबरोबर जर दुसरं बाळ खेळायला लागलं तर आपल्या जुन्या बाळाला राग येतो, त्याला त्या खुळखुळ्याबद्दलचं प्रेम अजून वाढतं. असंच आपल्या माणसांचं आहे ना, आपल्या बायकोवर कोण दुसरं तारीफ करत असेल लगेच पुरुषाला राग येणार, लगेच त्याला प्रेम असं उफाळून येणार. कळतंय का?
नाही नाही, पण ओंकारजी पॉझिटिव्हनेसमुळे अनेक संसार उद्ध्वस्त होताना बघितलेत मी.
I know, I know. पण मी एक ट्रिक करूया, माझ्यावर विश्वास आहे.
म्हणजे? हो.
आपण एक ट्रिक करूया. मला जे शिवालीजींबद्दल 4-5 ज्या काही चांगल्या गोष्टी आवडल्या त्या मी सांगतो, मग बघूया काय होतंय. प्रॅक्टिकल करूया ना.
चालेल चालेल.
हा नाही शिवालीजी, तुम्ही किती सुंदर आहात, तुम्ही किती सुंदर आहात. म्हणजे सुंदर हा शब्द पण जस्टिफाय करत नाहीये तुमचं सौंदर्य.
मला खरं तर तुम्हाला चिकणी
ए, ए, मी मोबाईल फेकी ना.
म्हणायचं आहे, पण मी म्हणणार नाही,
हा.
कारण चिकणी म्हणून मला तुमच्या सौंदर्याला उथळ नाही करायचं. तुमचं सौंदर्य म्हणजे असं स्वाभाविक सहज सौंदर्य आहे, म्हणजे असं कष्टच नाही आहे तो. <laughs> ऊपर वाले ने मतलब बहुत समय लेके आपको बनाया है शिवाली जी. अरे जहां नजर जाए वहां दिल आ जाता है. <laughs> हा, हे डोळे नाही आहेत, हा एक निळाशार समुद्र आहे ज्यात मला उडी मारून नखशिखांत भिजावंसं वाटतंय.
हिसाबात राहा भाई.
गौरव, काउन्सिलर आहेत ते आपले, काउन्सिलर आहेत ते.
ये चाहिए, ये चाहिए.
त्याला तो डोळ्यामध्ये उडी मारायची आहे.
नका नका, तुम्ही भांडू नका, भांडू नका.
हा, फुर्सत से बनाए बनाने वाले ने.
मला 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 हेच हवंय. हा पॉझिटिव्हनेस बाहेर आला पाहिजे, हा बाहेर आला पाहिजे.
आला पाहिजे.
अरे मी चार वाक्य काय बोललो ते बघा किती पॉझिटिव्ह झालेत. मी तुमचा हात हातात घेतला ना, मग तर बघा.
घ्या घ्या,
काय हात हातात घेत?
अरे
दोन्ही घ्या.
अरे काय
हो, काय हात आहे हो हा, हा काय हात आहे.
हे
हा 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 हा. त्याला मुलायम हातांवर रेशमाच्या मुलायम धागांनी मोर काढावासा वाटतोय, एवढा सुंदर हात आहे हो तुमचा.
हात सोड. मी ना तुझ्या मखमली जागेवर चापकाने दोन बदकं काढी ना.
तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत व्हा,
बापरे
तू चालताना लोकांना असं वाटतं की राजहंस येतोय म्हणून. लक्षात ठेव, शांत नको.
तुम्ही शांत व्हा ना. अहो
तू माझ्या बायकोचा हात जर धरलास तर लक्षात ठेवा भाई,
बापरे ओंकारजी,
हो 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 हो
लक्षात ठेव तू.
मी कॉलेज नंतर आता बघते गौरवला इतकं पॉझिटिव्ह होतात.
हो की नाही, हो
हा
हो ओंकीजी, हँडसम ओंकीजी, अगर आप मुझे बाहों में ले लोगे तो?
की नाही? मग हो. अरे यार बहुत मजा आ रही है.
अरे सोड तिला. ए भाई, मी तुला मारून टाकेन ना.
गौरवजी, गौरवजी, हा प्लॅन.
तुला काय तिकडे जायचंय का?
अगं अहो ऐका ऐका, हे प्लॅन आहे सगळं. हीच तर तुमची परीक्षा आहे ना.
कसली परीक्षा ही?
ही एकच मिनिटं थांबा, एकच मिनिटं थांबा. ही परीक्षा, तुम्ही बसा, तुम्ही बसा इथे.
तू बस घेत काय?
नाही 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 नाही, बसा ना तुम्ही, बसा, मी सांगतो. शिवालीजी, will you dance with me?
हाँ, Yes of course.
Yes yes, music.
लग जा गले कि
नाही नाही नाही, हे काय करताय?
डोक्यात बसलंय ते.
सॉरी.
सॉरी.
हसी रात हो न हो, शायद फिर इसी जन्म में मुलाकात हो न हो.
ए ए बस.
ए
लग जा गले.
बस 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 बस, हे बस बस. शिवा घरी चल, घरी चल, मला जोराचं प्रेम आलंय, घरी चल.
ए, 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 असं करू नका, असं करू नका, थांब.
नाही नाही, मला जोराचं प्रेम आलंय, तू घरी चल, चल घरी.
नाही नाही, थांबा एक मिनिट, एक मिनिट.
गौरवचं प्रेम आलंय म्हणजे.
हे काय, ही हा मिठा मारतोय, लांब राहतो बाबा.
अहो लांब नाही ना, ही प्रोसेस आहे ना.
काही कसली प्रोसेस आहे बे?
तुम्ही काय एवढे चिडताय? घाबरून तुमच्या प्रेमाच्या विझलेल्या शेकोटीवर मी फक्त फुंकर मारतोय, बाकी काही करत नाहीये.
त्या शेकोटीचं लाकूड चड्डी टाकीन तुझ्या, कळलं काय? हा नाग्या या का बस, तू का बस.
गौरव पुरे झालाय. गौरव ते आपली मदत करतायत, काउन्सिलर आहेत ते.
मदत करतात, कसली मदत करतात? हा शेकोटी माझी, ऊब तू घेतोयस.
अहो तसं नाहीये गौरवजी, खरंच.
गौरव ते आपली मदत करतायत.
हा
अरे पण मला एकट्याला जेलीस फील होतो, तुला पण व्हायला पाहिजे ना यार.
म्हणजे
हा मला पण डान्स करायचा आहे, म्हणजे हिला जेलस फील होईल.
बर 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 ठीक आहे. तुम्हाला डान्स, एकच मिनिट, एक होय,
आता मी पण करतो डान्स.
मला चालणार आहे,
तुला चालणार आहे, तू
हो हो.
मला चालणार आहे.
अरे जळशील तू असा माझा डान्स बघून.
ए बाबा आत ये, आत ये, तू आत ये लवकर.
मला पण डान्स करायचा आता, बस झालं. हा
होय, हो हो हो.
कर.
नाही,
हे तुम्हाला डान्स करायचा आहे ना, या.
हा मला पण डान्स करायचा आहे.
Yes sir.
हा बने, हा बने, नाच नाच नाच.
Yes दादा, म्युझिक.
काय कोणाबरोबर?
हा नाचेल ना तो. हा म्युझिक
कुठला डान्स आहे
करा करा. निखिल, हा निखिल, हा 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 हा, वा निखिल वा.
हा? कुठला डान्स आहे? अरे ह्याला आणि मला बघून कोण जेलस फील करणार आहे यार?
मी झाले, मी झाले की हा डान्स मला का नाही येते यार?
तू झालीस?
Don't madam, don't worry, तुम्ही टेन्शन घेऊ नका मॅडम.
A
7 ते 9 मी डान्स क्लास पण घेतो मॅडम.
अय्या
एक काम करा, माझं हे कार्ड घ्या, तुम्ही 9:30 वाजता या.
7 ते 9 क्लास आहे ना, 9:30ला कशाला?
नाही ते सगळ्यांमध्ये कॉन्शियस होतील ना, मी वेगळी बॅच घेईन त्यांची.
हा
ही कुठली पद्धत आहे यार?
नाही नाही, अहो पण बरोबर बोलतोय तो.
जेलस फील व्हायला पाहिजे, ही कुठली पद्धत आहे?
कसं आहे, मेन्स आणि वुमन सायकोलॉजी वेगवेगळी असते ना.
कसली?
अहो पुरुषांचं कसं असतं, बायकांचं कौतुक केलं की पुरुषांना राग येतो, जेलस फील होतं. बायकांचं तसं नाहीये, बायकांचं उलट आहे. पुरुषाबद्दल म्हणजे त्यांच्या नवऱ्याबद्दल वाईट बोललं ना की त्यांना जरा फील होतं, जेलस फील होतं आणि मग प्रेम वाढतं. हा
येस सर, येस, करेक्ट. माझ्याबद्दल झालं असं, म्हणजे मला नाक्यावरच्या पोरांनी खूप मारलं एकदा, तुडवत तुडवत उडवला.
म्हणजे हा
त्याच्यानंतर माझी गर्लफ्रेंड माझ्याबरोबर खूप चांगलं वागायला लागली, जास्त प्रेम करायला लागली.
ये ये बात, ये बात, ये बात.
हे वर्क होतं, वर्क होतंय.
नाही नाही नाही, आपण हे वर्क करूया.
हे वर्क होत?
बने, आपण खोटं खोटं का होईना गौरवजींबद्दल वाईट बोलूया. हा?
सर यांच्याबद्दल चांगलं बोलणार का काय? चेहरा बघितला की कुकर फेकून मारावासा वाटतो.
हो हो, नाही खरंय खरंय.
नाही, एवढा सुमार चेहरा आहे ना, एवढा सुमार चेहरा आहे, साधं रिक्षावाला पण नाही म्हणत, म्हणजे रिक्षावालाही नाही म्हणेल याला, एवढा सुमार चेहरा आहे.
खरंय खरंय साहेब,
तुला माहिती आहे वडापावच्या गाडीवर ते शिळेपाव घेतात आणि म्हणजे उरलेले शिळेपाव उद्यासाठी चटणी बनवतात. तसं आहे, देवानी चांगली चांगली माणसं बनवली, उरलेले जे अवयव होते ना त्यांनी याला बनवलेलं आहे.
खरंय सर.
<laughs>
हे असे चेहरे आणि प्लॅस्टिकची पिशवी यांच्यावर बंदी आणली पाहिजे मुंबईत.
पहिलं बंदी आणा आधी, खरं.
खरंच बंद करा
त्या भिकाऱ्यानं गप्प बसा. किती बोलताय मला? तुमच्या बापाचं खातो का मी?
अहो गौरवजी, अहो नाही नाही,
एवढं बोलाल मला? बस ए लय प्रेमाने चल घरी, मला घरी जायचंय.
अरे ऐका ऐका ऐका, त्या जेलस होताय, थांबा जरा.
केलंच होत.
त्या तुम्ही जेलस होताय ना शिवालीजी?
नाही.
ए
नाही होत त्या.
सर.
ए चल आपण जाऊ.
सर मी तुम्हाला सांगतो सर, ऐका, माझं जर ह्याच्यासोबत लग्न झालं असतं ना तर हनीमूनच्या दिवशी मी दूध प्यायला असतो आणि ग्लासाच्या घशात टाकून याला मारला असता.
I am so sorry, I am so sorry.
चला.
खरं तर मला हे सुचलं नाही, सुहागरातच्या रात्री नाही सुचलं.
हो हो,
अरे पण तुझ्या बरोबर मी लग्न का करू?
जाऊ दे ना,
हा
जेवढं प्रेम होतं ना ते सगळं संपलंय. मला नाही राहायचं तुझ्या बरोबर,
अबे काय केलंस बे तू?
जरासं उलट झालेलं आहे ते.
उलट नाही रागा, तू मुद्दा उलट केलंय.
नाही नाही नाही, माझं आपण काहीतरी करू, आपण काहीतरी करू ना, आपण बघूया.
तुझा डोळा माझ्या बायकोवरती भिकाऱ्या. मला सरळ करून ते सगळं परत आहे तसं. काय आपण काहीतरी करू? काय
आपण
मला नाही करायचं याच्याशी.
काय
कसा दिसतो हा? मला नको.
शिवालीजी असं,
कसा दिसतो म्हणजे मोबाईल दाखव रे, बघू दे मला कसा दिसतो म्हणून. एवढं ओरडशील? अबे
शिवालीजी, शिवालीजी असं नका करू, ऐका, असं करू नका, आपण समजूया ना त्यांना.
चल ना जाऊया ना घरी. अरे काय समजशील तू आता नाग्या? झालं ते संपलं ना, आता काय समजतो राहणार?
गौरव, ओंकीवर ओरडू नकोस.
थोडस हँडसम.
हँडसम ओंकीवर ओरडू नकोस.
तू ह्याच्या बाजूने बोलतेस
Shut up. चलो ओंकी, कहीं दूर जाते हैं आसमान के छाव के नीचे,
आणि माझं काय मग?
जहाँ पे ऐसे लोफर लोग ना हो.
शिवा, अगं शिवा पण आपलं.
खरं आहे, बघून घे
ए शिवा थांब रे, काउन्सिलर
ते जातात ना,
लवकर लवकर.
काय जात आहेत?
खरं तर तुमचा चेहरा बघायचा नाही सर, पण ठीक आहे, ते जाताय तर जाऊ दे सर. मी तुम्हाला सांगतो, मी डान्स शिकवतो सर, माझावाला एक नंबर डान्स आहे सर.
अरे कुठली क्रिएटिव्हिटी आहे? 12 मिनिटात कोणी येतं माझी बायको गर्लफ्रेंड घेऊन जात, तुमची क्रिएटिव्हिटी आहे? नाग्या, माझी बायको.